नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? तरबेज शिकारी असतो, सावज पकडण्यासाठी जाळं लावून बसलेला असतो आणि होतं काय, जरा त्याचं लक्ष विचलित होतं आणि गडबड अशी होते की त्याचाच पाय त्यांनीच लावलेल्या जाळ्यामध्ये अडकतो आणि तो तोंडघशी पडतो. मला हे उदाहरण भारत विरुद्ध न्यूझीलंड दुसऱ्या कसोटी सामन्यामध्ये पुण्याच्या स्टेडियम बाहेरनं दुसऱ्या दिवशीच्या खेळाचं वर्णन करत असताना तुमच्याबरोबर शेअर करावं असं वाटतोय. त्याचं कारण दुसऱ्या दिवशीच्या खेळाचं हेच वर्णन आहे. भारतीय संघाने समोरच्या संघाला पाडण्यासाठी खड्डा केला आणि स्वतःच अडखळून त्या खड्ड्यात पडलेले आहेत. तीच कहाणी मी तुमच्यासमोर सादर करणार आहे, तेव्हा अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. कसोटी सामन्याची एक धमाल असते. रोज एका नव्या उत्साहाने खेळाडू, प्रेक्षक, आम्ही पत्रकार सगळेजण मैदानाकडे धाव घेत असतो. मनात म्हणत असतो, आज पहिल्या दिवशी, आज पहिल्या तासाचा खेळ हा खूप महत्त्वाचा आहे. तेव्हा समजावं हा कसोटी सामना रंगतोय. त्याचं कारण जेव्हा शुभमन गिल आणि यशस्वी जयस्वाल हे दोन चांगले गुणवान तरुण खेळाडू फलंदाजी करता जेव्हा मैदानामध्ये पाऊल ठेवत होते तेव्हा चांगली आशा होती, कारण ज्या खेळपट्टीवरती न्यूझीलंडच्या फलंदाजांनी भारतीय स्पिनर्सना तोंड देत चांगला खेळ केलेला होता, त्याच विकेटवरती भारतीय खेळाडूसुद्धा चांगला खेळ करू शकतात असा एक दुर्दम्य आशावाद माझ्या मनामध्ये जागा होत होता. त्या मानाने सुरुवातही बरी झाली, कारण शुभमन गिल हा सावध फलंदाजी करत होता. समोरच्या फल गोलंदाजांना तो काय करणार आहे याचा अंदाज लागून देत नव्हता. यशस्वी जयस्वालनी बहुतेक निर्णय घेतलेला होता की थोडासा आज विकेटवरती थांबायचा प्रयत्न करायचा, घाई गडबड करायची नाही. तो सुद्धा निर्णय चांगला होता. दोघांनी जरा बरी सुरुवात केली, परंतु एक गडबड होत होती. ती गडबड अशी होती की भारतीय फलंदाज खास करून शुभमन गिल हा हा समजा पाय आहे तर त्या पायाच्या बाजूनी तो बॅट ठेवत होता, पायाच्या पुढे बॅट घेत नव्हता. ही गोष्ट मला दिसत होती. त्याचं कारण मिचेल सँटनर हा अनुभवी आणि अत्यंत चतुर असा लेफ्ट आर्म स्पिनर आहे. तो बरोबर आपल्या वेगामध्ये बदल करतो, जास्त बॉल वळवतो, जास्त बॉल वळवत नाही आणि त्याचबरोबर सुरेख आर्मरसुद्धा टाकतो. आर्मर म्हणजे लेफ्ट आर्म स्पिनरचा बॉल पडून वळण्याच्या ऐवजी पडून आत येणं, ही सगळी कला त्याच्याकडे आहे. खूप वर्ष तो ही कला आपल्याला दाखवत आलेला आहे. त्यामुळे त्याला बॅट अँड पॅड ज्याला आम्ही क्रिकेटमध्ये म्हणतो त्या पद्धतीने बचाव करणं हे धोकादायक ठरू शकतं. शुभमन गिल एकदा एल बी डब्ल्यू होताना तसा वाचला सुद्धा, परंतु त्याच्यातनं त्यांनी धडा घेतला नाही, कारण मिचेल सँटनरच्या पडून सरळ जाणाऱ्या चेंडूवरती फ्रंटफूटवरती तो एल बी डब्ल्यू झाला. भारतीय संघाला पहिला धक्का बसला.
विराट कोहली जेव्हा मैदानात उतरतो तेव्हा दरवेळेला तो एक त्याचं कॉन्फिडंट आक्रमक असं रूप दाखवतो. पहिल्यांदा तो उतरतो, नमस्कार करतो ग्राउंडला आणि नंतर छाती पुढे काढून ताड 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 बॅटिंगला येतो. वाटलं होतं की जेव्हा तो अशा बॅटिंगच्या तोऱ्यामध्ये येतो तेव्हा तो काहीतरी कमाल करून दाखवतो. झालं भलतंच. काय क्रिकेटचे रंग आहेत बघा. मिचेल सँटनर तो जास्त करून फ्लॅट बॉलिंग करत होता, नव्वदच्या स्पीडनी बॉलिंग कर बॉलिंग करत होता, वेगाने मारा करत होता. त्यांनी विराटची जी विकेट काढली तो बॉल हवेमध्ये उंची दिली, हळूवार टाकला आणि विराट कोहली असा काही चकलाय की इयान स्मिथनी म्हणे, कारण आमच्या इथं कॉमेंट्री ऐकू येत नाही, टी व्हीची कॉमेंट्री आमची इथे म्यूट केली जाते पत्रकार कक्षामध्ये. मला असं कळलं इयान स्मिथ जो पूर्वीचा न्यूझीलंडचा विकेटकीपर राहिलेला आहे, सुंदर कॉमेंट्री करतो, तो म्हणाला ही अशी विकेट आहे की त्यावेळेला विराटनी काय केलं, तो कसा आऊट झाला, तो बोल्ड कसा झाला, हे फ्रेम करून म्युझियममध्ये ठेवायला पाहिजे. कारण खरंच तसं झालं हो. नॉर्मली स्वीपचा फटका जो असतो त्याला आम्ही झाडू म्हणतो. पाय, डावा पाय गुडघ्यावरती टेकून तुम्ही जेव्हा हा शॉट मारता तेव्हा बॉल थोडासा लांब असायला लागतो. जर पुढे पडलेल्या बॉलला स्वीपचा फटका मारला तर त्याच्यामध्ये चूक होऊ शकते, हे आपण बऱ्याच वेळा बघितलेलं आहे. हा बॉल तर फुल टॉस होता. फुल टॉस बॉलला सरळ किंवा आडव्या बॅटनी सुद्धा मारायच्या ऐवजी विराट कोहली स्वीप करायला गेला, ती बॅट त्याची जमिनीमध्ये जणू काही एक सेकंद अडखळली, तोपर्यंत बॉल ऑलरेडी निघून गेलेला होता. बॅट अडखळली म्हणून तो बाद झालेला नाहीये, त्याचा संपूर्णपणे अंदाज बॉलचा चुकला म्हणूनच तो बाद झालेला आहे. आणि ते बघताना असं वाटलं होतं की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, अशा टाईपची ती गोष्ट होती की ज्या माणसाने आठ हजार कसोटी धावा काढलेल्या आहेत त्या माणसाचे असे हाल व्हावेत. हेच क्रिकेटचे रंग आहेत. पण ह्याच्यामध्ये सँटनरचं सुद्धा कौतुक करायला पाहिजे. मिडल ऑर्डरमध्ये भारतीय संघातल्या फलंदाजांनी परत एकदा घोडचुका केल्या. सरफराज खान एकाच जागी लागोपाठ तिसऱ्यांदा मिड ऑफला झेल देऊन बाद झालेला आहे. बँगलोरमधल्या दोन्ही इनिंगमध्ये तो तिथंच आऊट झाला. आज सुद्धा हवेतनं फटका मारायचा त्यांनी का प्रयत्न केला हा मला कळलं नाही. त्याचं कारण सरफराज खान ज्याला आम्ही व्ही म्हणतो, बॉलरच्या उजव्या डाव्या बाजूला त्या बाजूला तो फटके मारत नाही आणि तेच फटका तोच फटका मारताना तो आज तिसऱ्यांदा आऊट झालेला आहे. जयस्वाल स्लिपमध्ये आऊट झाला आणि एवढं लक्षात येत होतं की भारतीय फलंदाजांना लय सापडत नाही आहे. त्याचं कारण असं आहे की रिषभ पंत असू देत किंवा खालचे सगळे पमे एकेकाला कसं सँटनरने आऊट काढलं. एक लक्षात घ्या, आपल्या भारतीय संघामध्ये दोन दादा स्पिनर आहेत, एक आहे अश्विन, दुसरा आहे जडेजा. या दोघांनाही मिचेल सँटनरनी असा बॉल टाकला की तो आखूड टप्प्याचा आहे असं वाटलं. दोघंही फलंदाज मागं सरकले आणि दोघंही फलंदाज आऊट झाले. क्लासिकल ज्याला डिलिव्हरी म्हणतात तशा क्लासिकल डिलिव्हरीज या मिचेल सँटनरनी टाकून दाखवलेल्या आहेत. त्या दोघांनाही आऊट काढलं. एका बाजूनी अठरा षटकं मिचेल सँटनरनी अथकपणे टाकली आणि भारतीय संघाचा एकशे पन्नासच्या जस्ट पुढे गेल्यानंतर संपूर्ण डाव संपवला. सात विकेट या पठ्ठ्यांनी काढून दाखवलेले आहेत. याच्यामध्ये झालंय काय, शंभरपेक्षा जास्त धावांची आघाडीही न्यूझीलंड संघाच्या हाती लागली. या विकेटवरती जिथे स्पिन बॉलिंगला मदत होते, जिथे तीन स्पिनर हे दोन्ही संघांमध्ये आहेत, त्या विकेटवरती शंभर धावांची आघाडी. मला प्रश्न एवढाच विचारायचा आहे, बँगलोरमध्ये हा संघ सेहेचाळीस धावांवरती आऊट झाला, ठीक आहे, विकेट थोडंसं मदत करत होतं. इथे एकशे पन्नास एकशे पंचावन्न धावांवरती आऊट झाला, ठीक आहे, विकेट थोडंसं मदत करत होतं, पण दोन्ही विकेट अशी अजिबात नव्हती की बँगलोरचं विकेट इतकं भयानक नव्हतं की सेहेचाळीस धावांवरती सगळे खेळाडू आऊट व्हावेत किंवा एकशे पंचावन्न छप्पन धावांवरती आऊट होण्यासारखं पुण्याचं सुद्धा विकेट खराब नव्हतं. भारतीय संघाच्या फलंदाजांना स्पिनला सामोरं जाताना अडखळायला होतंय. कितीही तुम्ही दाखवलं की ऑल is वेल, काही आमचं चुकत नाहीये, कधी कधी क्रिकेटमध्ये असं होतं, तशी गोष्ट नाहीये. आणि हे असं का होतं याची मी पूर्ण मीमांसा जी आहे ती या कसोटी सामन्यानंतर करणारच आहे. त्याची ऑब्झर्वेशन मी करून ठेवलेली आहे, पॉईंट्स काढून ठेवले आहेत, पण मी ते नंतर मांडणार आहे. महत्त्वाची गोष्ट ही झाली की शंभर धावांची आघाडी हातात लागल्यामुळे दडपणाचं ओझं हे न्यूझीलंड फलंदाजांवरती नव्हतंच. त्यातनंही कॅप्टन टॉम लॅथम हा गेल्या काही कसोटी सामन्यांमध्ये सपशेल अपयशी ठरला आहे. आज जेव्हा तो फलंदाजीला आला तो सकारात्मक बॅटिंग करू लागला. आमचे सर नेहमी एक गोष्ट म्हणायचे की जर का तुमचा फॉर्म चांगला नसेल तर जास्त काळ खेळायला जाऊ नका, रन काढा, पलीकडे जा, नॉन स्ट्रायकिंग एंडला थांबा. टॉम लॅथमनी तेच केलं. एक तर त्यांनी एकेरी धावा पद प-, पायांचा वापर काढून सिंगल्स काढल्या, सतत तो समोरच्या एंडला गेला. त्याचबरोबर त्यांनी स्वीप आणि रिव्हर्स स्वीप या दोन्हीचा मस्त वापर केला. टॉम लॅथमच्या चांगल्या खेळीमुळे न्यूझीलंड संघ हा अजून पॉझिटिव्ह साय साईन घेऊन आलेला आहे, कारण आता धावांची आघाडी ही खूप जास्त झालेली आहे. हे करत असताना न्यूझीलंडच्या बाकीच्या फलंदाजांना तेवढी साथ ही मिचेल सँटनर आपलं टॉम लॅथमला देता आली नाही. सगळेच जण थोडा थोडा वेळ खेळ करून सकारात्मक खेळी करून आऊट होते. राचिन रवींद्रला सुद्धा काय बॉल सुपर सुपर पद्धतीने आऊट काढलेलं आहे. मी तर असं म्हणेन की टॉम लॅथमच्या खेळीनी धावांची आघाडी ही भारतीय संघाच्या आवाक्याच्या बाहेर जायला लागलेली आहे. अजून भरपूर फलंदाज हे न्यूझीलंडचे बाद व्हायचे बाकी आहेत. आघाडी भरपूर वाढलेली आहे. भारतीय संघांवरती दडपणाचं ओझं वाढणार आहे, कारण जो संघ पहिल्या कसोटी सामन्यामध्ये सेहेचाळीस धावांमध्ये आऊट झाला त्या संघाने दुसऱ्या डावामध्ये साडेचारशे धावा करून दाखवल्या, पण ते विकेट वेगळं होतं, हे विकेट वेगळं आहे. या विकेटवरती तीनशे धावांचा पाठलाग करणं ही कर्म कठीण गोष्ट होणार आहे आणि हा खड्डा भारतीय खेळाडूंनी स्वतःच्या हाताने खणलेला आहे, ज्याला गोलंदाज नाही तर फलंदाज कारणीभूत आहेत, हे विसरून चालणार नाही. त्यामुळे दोष द्यायचा असला तर भारतीय फलंदाजीला द्यायला लागेल, कारण तुम्ही लक्षात घ्या नऊ विकेटपर्यंत म्हणजे नऊ क्रमांकापर्यंत भारतीय संघाकडे चांगले फलंदाज होते, ज्यांनी शतक केलेलं आहे, कसोटी सामन्यामध्ये शतक केलं आहे, वन डे आपलं फर्स्ट क्लास क्रिकेटमध्ये शतक केलं आहे. असा खेळाडू नऊ नंबरवरती आलेला होता वॉशिंग्टन सुंदर, ज्यांनी आत्ता रणजी सामन्यामध्ये तिसऱ्या क्रमांकावर फलंदाजी करताना शतक केलेलं होतं. अश्विनच्याकडे शतक आहे, जडेजाकडे शतक आहे आणि पहिल्या फलंदाजांकडे तर नक्कीच शतकी खेळी आहेत. ह्या सगळ्याचा विचार करता एकच गोष्ट लक्षात येते की भारतीय संघ आणि संघ व्यवस्थापन तुम्ही कबूल करा अथवा कबूल करू नका, फिरकी खेळताना तुमची भंबेरी उडतीये आणि त्याचबरोबर तुम्हाला खेळपट्टीवर उभं राहणं, अडचणीतनं मार्ग काढणं ही गोष्ट जमत नाही आहे. मी पहिल्यांदा प्रिव्ह्यूमध्ये म्हणलेलो होतो, हा खेळ पहिल्या इनिंगचा आहे. पहिल्या इनिंगमध्ये जर का तुमचा तोल गेला तर नंतर सावरणं मुश्किल होणार आहे. नेमकं तेच होताना दिसतंय. पहिल्या इनिंगमध्ये शंभरपेक्षा जास्त धावांची आघाडी भारतीय संघाने दिली आणि त्याच्यानंतर न्यूझीलंडनी त्याचा फायदा घेत आता ही आघाडी जवळजवळ पावणे तीनशे तीनशेकडे नेण्याचा धो धोका घेतलेला आहे. त्यामुळे सामन्याच्या तिसऱ्या दिवशी पहिल्यांदा न्यूझीलंडचा ऑलआउट करणं ही कर्मकठीण गोष्ट करायची आणि त्याच्यापेक्षा कर्मकठीण मोठी अवघड गोष्ट आहे दुसऱ्या इनिंगमध्ये या सगळ्या ओझं घेऊन फलंदाजी करायची आहे. त्यामुळे भारतीय संघासमोर आव्हान आहे, अडचणींचा डोंगर उभा राहिला आहे असंच मी वर्णन करेन. मी हे वर्णन केलं, माझे मुद्दे मांडले, तुमचे मुद्दे तुम्ही जरूर मांडा. फक्त त्याच्याकरता माझं Facebook page, Instagram account, YouTube channel like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती टिंग टिंग करायला अजिबात विसरू नका. सगळेजण म्हणतायत की तुम्ही म्हणता आम्हाला, परंतु आमच्या कॉमेंट तुम्ही वाचता का? आज बऱ्याचशा कॉमेंट मी वाचल्यासुद्धा आहेत, काही जणांनी मी उत्तर द्यायचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे थोडंसं सांभाळून घ्या, कारण कामातनं वेळ काढून हे करणं दरवेळेला जमतंच असं नाही. एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. पण तुमच्या कॉमेंट्स नक्की पाठवा, मला त्याची प्रतीक्षा राहील. Bye bye.